वर्षी वटपोर्णिमा आहे दहा जून दोन हजार पंचवीसला. पौर्णिमेचा मुहूर्त सुरू होतो आहे सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटापासून सुरू होणार आहे आणि ह्याकरता शुभ मुहूर्त आहे पूजेचा सुवासिनींसाठी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापासून सकाळच्या वेळेस ते दुपारची वेळ बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत हा काळ खूप महत्वाचा आहे. हा काळ जर का तुमचा जात असेल, तुम्हाला ह्या काळात करता येत नाही, तर संध्याकाळपर्यंत नक्कीच करू शकता. मित्रांनो, ह्या काळामध्ये नक्कीच आपल्या घरामध्ये तुम्ही ह्या महत्वाच्या गोष्टी विकत आणू शकता. ते म्हणजे दूध, साखर आणि तांदूळ. ह्या गोष्टी नक्कीच आपल्या घरामध्ये विकत आणून वटपौर्णिमेच्या दिवशी जी पूजा करतात तुम्हाला माहिती आहे कशा कशा प्रकारे करायची. जल अर्पण करून वडाच्या झाडाला दूध अर्पण करावं, त्याचप्रमाणे चणे, त्याचप्रमाणे गूळ हा त्या ठिकाणी ठेवावा, पूजा करावी, हळदी कुंकू अर्पण करावं. त्याचप्रमाणे सौभाग्यवतींना तुळशीचं पान नक्कीच एक एक द्यावं, त्याच्यामुळे तुमची मनातली इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, ह्या वर्षी ह्यावेळी सावित्रीची कृपा जोडप्यांवरती व्हावी म्हणून हा दिवस फार महत्वाचा असतो. ह्या दिवशी तुम्ही तुमची मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून हे नक्कीच एक व्रत करावं. वटपौर्णिमेला चंद्राचं दर्शन केलं जातं. रात्रीच्या वेळेस चंद्राचं दर्शन करून चंद्राला जल अर्पण करून जलाचा अर्घ्य देऊन दूध देखील थोडं अर्पण करून आपल्या मनातली इच्छा म्हणावी. जी पण तुमची इच्छा आहे, तुमच्या पतीसोबत तुमचं कशा प्रकारे काय पुढे भविष्यामध्ये तुमचे विचार आहेत आणि काय प्लॅन आहे हे देखील चंद्रदेवाला बघून तुम्ही मनातल्या मनात म्हणू शकता, ती प्रार्थना करू शकता. ह्या दिवशी चंद्राचा आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतो. ह्या दिवशी तुमची मनोकामना भविष्यामध्ये पूर्ण होऊ शकते. ह्या दिवशी नक्कीच तुम्ही हा एक उपाय आवर्जून करा. धन्यवाद.